नाव नाही.
ऐका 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 ऐका, त्याच्यात एक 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 नाही नाही नाही.
तुम्ही त्याच्या कानाखाली मारले.
आता तेच व्हिडिओ आहे, तुम्ही
हे आमच्याकडे व्हिडिओ आहे, तुम्हाला दाखवू का व्हिडिओ आता लगेच?
हे बघा, हे बघा, हे बघा, हे हा व्हिडिओ बघा.
पाहिलं ना व्हिडिओ?
यात स्पष्ट स्पष्ट दिसतंय, स्पष्ट दिसतंय यात की तुम्ही त्याला मारताय.
आहे आहे. अहो, पण त्याच्याकडनं
हे बघा, हे बघा ना,
अरे ऐका जरा.
आता काय आपण हे करतो का? आपण मी काय सांगतो ते ऐका.
बोला ना.
बोला बोला. मी जे सांगतोय
नाही, तुम्ही व्हिडिओ मध्ये जे दिसतंय ते खरं नाही असं म्हणताय.
ते खरंच नाही ना, जे सांगतोय ते ऐका.
तुमचं मत
अहो, लाईव्ह व्हिडिओ आहे.
त्याच्यात काय आलं, स्टेजवरनं खाली स्टेजवरनं उतरताना तो समोर आला.
अरे लाईव्ह व्हिडिओ. साहेब, साहेब, लाईव्ह व्हिडिओ आहे.
ते
आमदार बोलले, बोला.
स्टेजवरनं माझ्या पाठोपाठ तोच होता. स्टेजवरनं उतरताना तो समोर आडवा आला, त्याला धक्का मारला मी आणि पुढे निघून आलो. मारहाण करायचं तो काय माझ्या ओळखीचा आहे का त्याच्याशी माझा वाद आहे असा कुठलाही प्रकार नाही. तो माझा परिचयच नाही तो.
धक्का मारल्यानंतर
राष्ट्रवादीचा कार्यकर्ता होता एक जितेंद्र, त्याला पण मारहाण झाली.
त्याला माझ्याकडनं मारहाण झाली नाही, सिव्हिल मध्ये असणाऱ्या पोलिसांनी त्याला मारहाण केली.
आणि तुम्ही कलेक्टरांना पण म्हणले की हक्कभंग तुमच्यावर दाखल करू, त्यांना धमकी दिली.
बरं, नेमकं काय झालं? तुम्ही आज एवढे काय चिडले?
काय झालं नेमकं?
नेमका प्रकार काय झाला होता की तुम्हाला एवढा राग आला आज?
काय घडलं होतं आज नेमकं? इतका का राग आला?
हक्कभंग स्थानिक
बोला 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 बोला.
लोकप्रतिनिधी हा नियम आहे, प्रोटोकॉल आहे. तर कलेक्टरांचं प्रशासनाचा, पुणे जिल्ह्याचा प्रशासनाचा प्रमुख कलेक्टरच असतो. कलेक्टरलाच विचारलं पाहिजे ना की ह्या विषयात काय झालं. पण त्यांनी क्लिअर केलं की आम्ही आमच्याकडनं अप्रुव्हल दिलेला होता, त्याला मान्यता दिलेली होती. ससून प्रशासनाकडनं काय चूक झाली त्या चुकीची माहिती घेऊन आज संध्याकाळपर्यंत जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल असं कलेक्टरने मला उत्तर दिलं. त्याच्यामुळे मी ससूनमधून लगेच बाहेर पडलो.
हे पण तुम्ही त्यांच्यावरती पण चिडले होते ना, तुम्ही म्हणले की मागासवर्ग आमदाराला अशा पद्धतीने, हे तर तुम्ही बोलले ना,
नाही नाही नाही
असा संवाद झाला का तुम्ही?
नाही बोललोच ना.
हा असं संवाद झाला
संवाद मी केला त्यांच्याशीच, त्यांनी नाही माझ्याशी संवाद केला.
नाही, पण तुम्ही काय संवाद केला त्यांना की
मी त्यांना म्हटलं जाणून बुजून मागासवर्गीय आमदाराचा तुम्ही अपमान करताय, हे बोललो ना मी त्यांना.
म्हणजे त्यांनी नाव टाकलं नाही पत्रिकेत, काय झाला विषय?
पण त्याचा विषय त्यांनी सांगितलं की आज संध्याकाळपर्यंत ह्या पाठीमागं कोण आहे, कोणाकडनं चूक झाली त्याची योग्य ते चौकशी करून आज संध्याकाळपर्यंत कारवाई करतो.
आता विजय वडेट्टीवार, सुषमा अंधारे यांनी टीका केली आहे की भाजपचे आमदार खासदार अशा पद्धतीने उद्धट वागतात, त्यांना काही परमिट मिळालंय का?
राष्ट्रवादीच्या एका पदाधिकाऱ्याने नेत्याला पण तुम्ही मारहाण केली असा पण एक आरोप केला.
सुषमा अंधारे आणि विजय वडेट्टीवार माझे चांगले मित्र आहेत आणि सुषमा अंधारेंना दुसरं काहीच काम नाही. त्यांनी योग्य ते सगळ्या प्रकाराची माहिती घेतली पाहिजे आणि त्या विषयावर बोललं पाहिजे. त्या मोठ्या आणि त्या अभ्यासू आणि सगळे ग्राउंड लेवलवर असणाऱ्या त्या नेते आहेत, त्यांनी खरं तर ही परिस्थिती काय नेमकी झाली त्याची त्यांनी माहिती घेऊन त्याच्यावर बोललं पाहिजे. त्याच्यावर फार काय बोलणार नाही.
राष्ट्रवादीच्या पण एका नेत्याला तुम्ही स्थानिक
आता बोललो ना दादा, तुम्ही उशीर आले, नंतर बोललो ना.
ठीक आहे, ठीक आहे, चला.
काय झालं? तुम्ही आज एवढे काय चिडले?
काय झालं नेमकं?
नेमका प्रकार काय झाला होता की तुम्हाला एवढा राग आला आज?
काय घडलं होतं आज नेमकं? इतका का राग आला?
हक्कभंग स्थानिक
बोला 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 बोला.
स्थानिक लोकप्रतिनिधी हा नियम आहे, प्रोटोकॉल आहे. तर कलेक्टरांचं प्रशासनाचा, पुणे जिल्ह्याचा प्रशासनाचा प्रमुख कलेक्टरच असतो. कलेक्टरलाच विचारलं पाहिजे ना की हा विषयात काय झालं. पण त्यांनी क्लिअर केलं की आम्ही आमच्याकडनं अप्रुव्हल दिलेला होता, त्याला मान्यता दिलेली होती. ससून प्रशासनाकडनं काय चूक झाली त्या चुकीची माहिती घेऊन आज संध्याकाळपर्यंत जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल असं कलेक्टरने मला उत्तर दिलं. त्याच्यामुळे मी ससूनमधून लगेच बाहेर पडलो.
नाही, पण तुम्ही त्यांच्यावरती पण चिडले होते ना, तुम्ही म्हणले की मागासवर्ग आमदाराला अशा पद्धतीने हे तर तुम्ही बोलले ना.
नाही नाही नाही
असा संवाद झाला का तुमचा?
नाही बोललो ना, संवाद मी केला त्यांच्याशीच, त्यांनी नाही माझ्याशी संवाद केला.
हा, असं संवाद झाला नाही, पण तुम्ही काय संवाद केला त्यांना की
मी त्यांना म्हटलं जाणून बुजून मागासवर्गीय आमदाराचा तुम्ही अपमान करताय, हे बोललो ना मी त्यांना.
म्हणजे त्यांनी नाव टाकलं नाही पत्रिकेत, काय झाला विषय?
पण त्याचा विषय आता त्याचा विषय त्यांनी सांगितलं की आज संध्याकाळपर्यंत ह्या पाठीमागे कोण आहे, कोणाकडनं चूक झाली त्याची योग्य ते चौकशी करून आज संध्याकाळपर्यंत कारवाई करतो.
आता विजय वडेट्टीवार, आता विजय वडेट्टीवार, सुषमा अंधारे यांनी टीका केली आहे की भाजपचे
राष्ट्रवादीच्या एका पदाधिकाऱ्यावर नेत्याला पण तुम्ही मारहाण केली असा पण आरोप केला.